आजरा येथे भर पावसात शेतकरी रस्त्यावर, शक्तिपीठ महामार्गाला ठाम विरोध. राजू शेट्टी व आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी एकवटले. शक्तिपीठ रद्द झाल्याशिवाय शेतकरी गप्प बसणार नाही, ठाम भूमिका.
राज्यातील 12 जिल्ह्यातून होणाऱ्या शक्तिपीठ महामार्गाला विरोध दर्शवण्यासाठी आजरा शहरात शेतकरी भर पावसात रस्त्यावर उतरले. कोणत्याही परिस्थितीत शक्तिपीठ महामार्ग होऊ न देण्याचा निर्धार शेतकऱ्यांनी व्यक्त केला. आजरा, गडहिंग्लज, चंदगड आणि भुदरगड तालुक्यातील शेतकरी सहभागी झालेला मोर्चा आजरा शहरातील शिवतीर्थ येथून निघून तहसील कार्यालयापर्यंत गेला. मोर्चाचं नेतृत्व माजी खासदार राजू शेट्टी, आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, विजय देवणे आणि कॉम्रेड संपत देसाई यांनी केला. शिवतीर्थावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मोर्चाची सुरुवात झाली. शेतीकामासाठी वापरण्यात येणारे इरले डोक्यावर घेऊन महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या. शक्तिपीठ रद्दच झालं पाहिजे, जमीन आमच्या हक्काची अशा घोषणांनी मोर्चाचा मार्ग दणाणून गेला. छत्रपती संभाजी चौकातून तहसील कार्यालयाजवळ आल्यावर मान्यवरांनी मनोगत व्यक्त केली. आमदार सतेज पाटील म्हणाले, यापूर्वी कधीच प्रकल्पांना विरोध केला नाही, मात्र शक्तिपीठ महामार्ग हा ठेकेदारांसाठी आहे, शेतकऱ्यांच्या हितासाठी नव्हे. त्यामुळे याला आमचा ठाम विरोध आहे. देशाच्या स्वातंत्र्याची लढाई झाली, आता शेतीच्या रक्षणासाठी शेतकरी पुन्हा एकदा स्वातंत्र्याची लढाई लढतील. माजी खासदार राजू शेट्टी म्हणाले, शेतकऱ्यांनी कष्टाने सिंचनाखाली आणलेल्या जमिनी चोरांना देणार नाही. शक्तिपीठामुळे केवळ जमिनी जाणाऱ्यांनाच नव्हे तर कोल्हापूर आणि ग्रामीण भागाला महापुराचा फटका बसेल. हा महामार्ग म्हणजे बॉक्साईट तस्करीचा अड्डा आहे. 32,000 कोटीत होणाऱ्या रस्त्यांचे 1,06,000 कोटी दाखवून 70,000 कोटींचा डाव राज्यकर्ते रचत आहेत. विजय देवणे म्हणाले, सरकारने शक्तिपीठाच्या समर्थनात दाखवलेले सातबारा हे बाधित शेतकऱ्यांचे नाहीत. सरकार अदानी अंबानींच्या पैशांसाठी शेतकऱ्यांच्या जमिनी हिसकावत आहे. मंत्री हसन मुश्रीफ यांनी याबाबत आपली भूमिका स्पष्ट करावी. तर कॉम्रेड संपत देसाई म्हणाले, शक्तिपीठामुळे शेतकरी उद्ध्वस्त होतील. 12 जिल्ह्यातून या प्रकल्पाला विरोध आहे. शक्तिपीठ रद्द झाल्याशिवाय शेतकरी गप्प बसणार नाहीत. यावेळी कॉम्रेड संजय तरडेकर, तानाजी देसाई, राजेंद्र गड्ड्यांवार, राहुल देसाई, सुनील शिंत्रे आदींनीही मनोगत व्यक्त केली. मोर्चात मुकुंद देसाई, अंजना रेडेकर, प्रकाश पाटील, उमेश आपटे, विद्याधर गुर्बे, गोपाळ पाटील, सत्यजित जाधव, दिग्विजय कुराडे, अभिषेक शिंपी, संभाजी पाटील, शामराव देसाई, प्रकाश वास्कर, रियाज शमनजी, प्रभाकर कोरे, रवींद्र भाटले, संजय सावंत, नौशाद बुडेखान, रणजित देसाई, विक्रम देसाई, सचिन घोरपडे यांच्यासह मोठ्या संख्येनं शेतकरी आणि कार्यकर्ते सहभागी झाले. भर पावसात झालेला हा शक्तिपीठ महामार्ग विरोधी मोर्चा यशस्वी ठरला असून पुढील काळात लढा अधिक तीव्र करण्याचा निर्धार नेत्यांनी केलाय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.